आजचे पंचांग दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार शनिवार. आज माघी पौर्णिमा आहे. माघ स्नान समाप्ती आहे. विक्रम संवत दोन हजार ऐंशी, संवत्सर शोभननाम, आयन उत्तरायण, चांद्र ऋतू शिशिर, सौर ऋतू वसंत. सूर्योदय सकाळी सहा चाळीस, सूर्यास्त सायंकाळी सहा तेरा. श्रीमद भूपती शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, महिना माघ, शुक्ल पक्ष, तिथी पौर्णिमा. आज मघा नक्षत्र आहे. करण बालव आहे. राशी सिंह. राहुकाळ सकाळी नऊ ते सकाळी साडेदहा. शुभगोलिक काल सकाळी सहा चौतीस ते सकाळी सात एकोणसाठ. अमृत मुहूर्त सायंकाळी सात एकोणचाळीस ते रात्री नऊ सव्वीस. वार शनिवार. आजची रांगोळी.
पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते. वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य लाभते. नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो. योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो. करणाच्या वाचनाने इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू.